पादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो. तर आता आपण न कालच्या भागापासून नरसावधानी आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यातला संवाद ऐकत होतो, प्रश्न उत्तर ऐकत होतो आणि त्या माध्यमातून आपल्यालाही काही गोष्टींचा बोध होत होता. तर मागच्या ह्याच्यात शेवटच्या प्रश्नामध्ये श्री नरसावधानींनी सांगितले की जर भाजलेले बीज अंकुरित होऊ शकत नाही, म्हणजे एखादे धान्य आहे ते जर आपण भाजले तर ते कधी परत त्याच्यातनं अंकुरित होणार का, अंकुर फुटणार का? मग ब्रह्मज्ञान प्राप्त झालेल्यांना परत जन्म घेणे कसे काय साध्य होईल, असा प्रश्न त्यांनी त्यांना विचारला. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभ काय म्हणाले होते की भाजलेल्या बीजाचे अंकुरित न होणे हा सृष्टीचा नियम आहे आणि भाजलेल्या बीजाला पुन्हा अंकुरित करणे हे सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. म्हणजे सृष्टीकर्ता जो सृष्टी चालवतोय त्या त्याच्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे की तो ते भाजलेलं बी पुन्हा अंकुरित करू शकतो. जसं मेलेल्या प्राण फुंकण्याचं सामर्थ्य सुद्धा त्या सृष्टीकर्त्यामध्ये आहे, त्याचे प्राण परत आणू शकतो. जसं की नसं तसंच ते भाजलेलं बी सुद्धा अंकुरित करण्याचं सामर्थ्य आहे. म्हणजे तो इतका सामर्थ्यवान आहे की खरे पाहता माझा पूर्वावतार या सिद्धांताद्वारे आणि उपसिद्धांताद्वारे सत्यधर्म निरूपण करण्यासाठी झाला होता. <clears throat> म्हणजे त्यांचा पूर्वावतार म्हणजे जो दत्तावतार हेच सांगण्यासाठी झाला होता. तर पुढे नरसावधानी म्हणतात, दत्तप्रभू श्रीपादा विवरण करण्याची कृपा करावी. आता ह्याचं विवरण करावं म्हणजे याचं विश्लेषण करावं. तर दत्तप्रभू काय म्हणतात, भूत भविष्य वर्तमान असे अवस्थात्रय तसेच सृष्टी स्थिती आणि लय <clears throat> इत्यादी त्रयांना ओलांडून माझे वडील अत्री महर्षी प्रसिद्ध झाले. म्हणजे भूत भविष्य वर्तमान या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन, आणि सृष्टी म्हणजे लय आणि स्थिती, स्थिती म्हणजे जे चालू असतं त्याला स्थिती म्हणतात, जे पालन पोषण, आणि लय म्हणजे नाश आणि सृष्टी म्हणजे जन्माला येणे, या तिघांच्या पलीकडे ओलांडून अत्री महर्षी प्रसिद्ध झाले. सृष्टीतील कोणत्याही जीवाविषयी किंवा कोणत्याही वस्तूविषयी असूया द्वेष लेश मात्र नसल्या कारणाने माता अनुसया विख्यात झाली. तर अनुसया मातेला काय होतं की कोणत्याही जीवाविषयी तिच्या मनात अनु असूया अशी काही नव्हती, त्यामुळे ती सुद्धा प्रसिद्ध झाली. ब्रह्मा विष्णू रुद्र यांस आधार व अतीत असलेल्या त्या परमज्योती स्वरूपाचे दर्शन प्राप्त करण्यासाठी अत्री महर्षींनी घोर तपश्चर्या केली. त्या तप परमज्योती स्वरूप परमात्म्याने आपल्या अमृतदृष्टीने सृष्टीतील अनेक प्राण्यांस व वस्तूस वस्तूस अवलोकन करून अनुग्रह करावा या हेतूने अनुसया मातेने तपाचरण केले होते. कर्मसूत्राप्रमाणे पाप पुण्यास अनुसरून जीवांना सुख दुःख प्राप्त होत असल्या कारणाने महापापाचे फळ स्वल्प व स्वल्प पुण्याचे फळ अधिक व्हावे या संकल्पाने अनुसया प्रार्थना करत होते. तर अनुसया माता काय प्रार्थना करत होत्या तर कर्मसूत्राप्रमाणे पाप पुण्यास अनुसरून जीवांना सुखदुःख भोगावे लागते. तर अनुसया मातेने असं तप केलं की महापापाचे फळ स्वल्प मिळावे आणि स्वल्प अशा पुण्याचे फळ जास्त मिळावे म्हणून ती तपश्चर्या करीत होती किंवा प्रार्थना करीत होती. कठीण अशा लोखंडास जिवंत व खाण्यास योग्य अशा चण्यामध्ये आपल्या तपोबलाने मातेने रूपांतरित केले. ख खजिन्यातील चैतन्य पूर्ण निद्रावस्थेत असते. खनिजातील चैतन्य पूर्ण निद्रावस्थेत असते. तरु गु गुल्मादींमध्ये अर्धनिद्रावस्थेत असते, तर पशूंमध्ये ते पूर्ण चैतन्य स्थिती असते. आता जे चैतन्य असतं ते कसं असतं, खनिजांमध्ये किंवा जे वस्तू धातू असतं त्यांच्यामध्ये निद्रावस्थेमध्ये असतं, त्यामुळे त्यांची हालचाल होऊ शकत नाही किंवा ते काही श्वास घेऊ शकत नाही, त्यांच्यामध्ये काही बदल होऊ शकत नाही. तर हीच तरु आणि गुलमादी, तरु आणि ज्या गुल लता वेली ज्या काही असतात त्याच्यामध्ये ते अर्धनिद्रावस्थेत असते, त्यामुळे त्यांची वाढ होते, सगळं होतं, पण ते एका जागीच राहतात. तर पशूंमध्ये ते चैतन्य पूर्ण असते, त्यामुळे पशूंमध्ये ती हालचाल वगैरे सगळं होऊ शकतं असा त्याचा अर्थ असावा. माणसाची उत्क्रांती खालील पद्धतीने होते. खनिज म्हणून जन्मास येणे, मरण पावणे, नंतर वृक्षेतर जन्म घेऊन नंतर तदनंतर पशुजन्म पाहून शेवटी मनुष्य जन्म घेतलेल्या मानवाने विवेक, ज्ञान व वैराग्यमय हो वंत होऊन त्यांच्यात सुप्त असलेल्या परमात्मा शक्ती जागृत करून मोक्ष प्राप्त केला पाहिजे. म्हणजे माणसाची उत्क्रांती कशी असते, तर पहिला तो खनिज स्वरूपात जन्माला, नंतर पशु स्वरूपात असतो, नंतर तो नंतर तो वृक्ष किंवा वेली स्वरूपात जन्माला, त्यानंतर मग तो पशु स्वरूपात येतो. आणि जेव्हा मनुष्य स्वरूपात येतो तेव्हा त्याला मानवाला विवेक, ज्ञान आणि वैराग्य हे प्राप्त होऊन त्याची आपली स्वतःची मोक्ष प्राप्त केला पाहिजे. प्रकृतीतील प्र परिणामक्रमाचा धर्म परमात्म्याच्या अनुग्रहाने बदलू शकतो असे मातेने सिद्ध केले. त्रिमूर्तींच्या रूपात असलेले चैतन्य जागृत अवस्थेत असल्या कारणाने निद्रावस्थेत बदलून त्यांना लहान बालकाचे रूप दिले. तीन मातांच्या लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वतींच्या शक्ती एकटवून अनघादेवी रूपाचा आविष्कार झाला. आता अनघादेवी म्हणजे काय, तर लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती या तिन्ही मातांच्या शक्तींचा समावेश असलेली शक्ती आहे. दत्तात्रयांनी अवतार घेऊन त्यांनी अनघादेवीला अर्धांगिनी म्हणून स्वीकार केला. श्रीपाद श्रीवल्लभधारी वामभा श्रीपाद श्रीवल्लभावतारी वामभागी अनघादेवी आणि उजवीकडे दत्तात्रय असून अर्धनारीश्वर रूपाने प्रभूंचा जन्म झालाय. म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचं कसं दोघांचं दोघंही एकत्रित आहेत, म्हणजे त्यांच्या वाम भागामध्ये, वाम म्हणजे डाव्या, डावीकडे काय आहे, अनघालक्ष्मी आहे, तर उजवीकडे दत्तात्रयांचा अवतार आहे. तर अन रूप आहे. या महोत्तर सृष्टीस आपल्या संकल्प मात्राने सृजन करण्याचे शक्ती सामर्थ्य असलेल्या प्रभूस आवश्यकतेनुसार सृष्टी धर्मामध्ये बदल घडविणे सहज शक्य आहे, ते तू जाण. म्हणजे आता इथे काय सांगितलं की श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू हा जो अवतार आहे त्याच्यामध्ये दत्तांचं आणि अनघा मातेचं दोघांचंही रूप सामावलं असल्यामुळे ते अर्धनारीश्वर स्वरूप असं सांगितलेलं आहे. आणि त्यांच्यामध्ये सगळं सामर्थ्य आहे की ते सृष्टीचा नियम बनवू देऊ शकतात. आता दत्त म्हणजे कोण, तर ब्रह्मा विष्णू महेश यांच्या शक्ती त्यांच्यामध्ये, आणि अनघादेवीमध्ये मला माता लक्ष्मी, माता पार्वती आणि माता सरस्वती तिघींच्या शक्ती सामावलेल्या आहेत. आणि ह्या दोघांचं एकत्रित रूप असं श्रीपाद श्रीवल्लभ आहे. श्रीपादा, सृष्टी धर्मामध्ये बदल घडविण्याचे सामर्थ्य असलेला तू माझ्या दारिद्र्याचे हरण करू शकत नाही का? त्यावर श्री आता नरसावधानींनी काय प्रश्न विचारला श्रीपादांना की सृष्टीमध्ये बदल घडवण्याचे सामर्थ्य असलेला तू माझ्या दारिद्र्याचे हरण करू शकत नाहीस का? अवश्य तुझे दारिद्र्य हरण कर, परंतु तुझ्या पुढच्या जन्मी. थोडेफार दारिद्र्य भोगल्यावर राजगिऱ्याचा विषय अगदी क्षुल्लक होता, तरी तू तुझा राजगिऱ्यावर इतका मोह होता की माझे आई वडील आणि आजोबा यांनी कोणाकडे कशाची याचना केली नव्हती. माझ्यासारख्या बालकाचा आहार तो असणार किती? मी राजगिऱ्याचं विचारल्याबरोबर तू द्याय द्यायला हवे होते, पण आता ती वेळ गेली. तुझ्या मनातील मालिन्य दूर करण्यासाठी तुझे हे जीवन पुरणार नाही. प्रत्येक मनुष्य आपले पुण्यफळ, आयुष्य, ऐश्वर, कीर्ती, धन, सौंदर्य इत्यादी रूपाने पावतो. पापाचे फल म्हणून दारिद्र्य, अल्पायुष्य, कुरूपता, कुख्याती इत्यादी प्राप्त होते. तुझ्या पुण्याचा अधिक भाग काढून तुला आयुष्य दिले, जेणेकरून तुझे पुण्य खर्च झाले. आता तुझे पाप जास्त असल्याकारणाने दारिद्र्य भोगले पाहिजे. तरी स्वयंभू दत्ताची आराधना केल्या कारणाने दारिद्र्य असले तरी दोन वेळचे अन्न तुला लाभेल व तुला आशीर्वाद असा तुला माझा आशीर्वाद आहे. तू दरिद्री असलास तरी तुला त्रास होणार नाही. आता बघा, इथे शंकर श्रीपाद श्रीवल्लभ नरसावधानींना काय म्हणतात की मी तुझ्याकडे थोडीशी राजगिऱ्याची भाजी भाजी मागितली होती. माझ्या आजींनी, आजोबांनी किंवा वडिलांनी, आई, आजोबा आणि वडील यांनी कधी कोणाकडून कोणत्याही गोष्टीची याचना केल्या नाही. आणि मी एवढा लहान बालक, मी खाणार तरी किती होतो राजगिऱ्याची भाजी, पण ती सुद्धा तू मला दिली नाहीस. तुझ्या मनातील मालिन्य म्हणजे जे तुझं मन मलिन झालेलं आहे, जे तुझं हे झालं, ते मालिन्य मनाची शुद्धता करण्यासाठी हा जन्म पुरणार नाही, हे जीवन पुरणार नाही. प्रत्येकाचे आयुष्य कसं असतं, आयुष्यात ऐश्वर, कीर्ती, धन, सौंदर्य इत्यादी रूपाने पुण्यफल असेल तर ते पावते आणि पुण-, पापाचे फल असेल तर दारिद्र्य आणि अल्पायुष्य येते. तर जर माणूस पापी असेल तर त्याला काय होतं, समजा आपण खूप पापं केली तर आपल्याला काय होतं, तर पुढील जन्माचं किंवा आपलं आयुष्य कसं होतं, तर त्याची उदाहरणं इथे सांगितलेली आहेत. तर पापाचे फळ म्हणून काय काय येतं, तर पापाचे फळ म्हणून दारिद्र्य, अल्पायुष्य, कुरा कुरूपता, कुख्याती इत्यादी प्राप्त होते. जर एखादे आपण म्हणतो एखाद्याचं आयुष्य अल्प, किती अल्प आयुष्य होतं, तर ते कसं असतं, आयुष्यमान, आयुर्मान, तुमची आर्थिक स्थिती, हे तुम्ही दिसणार कसे, तुमचं जगात कीर्ती कशी पसरेल, हे जर तुम्ही पाप केलं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ठरत असतात की तुम्हाला दारिद्र्य येतं, अल्पायुष्य ठरता, कुरूप दिसायला लागता आणि माणसं कुरूप जन्माला येतात व त्यांच्याची विषयी वाईट ख्याती प-, पसरते. तुझ्या प-, पुण्याचा अधिक भाग काढून तुला आयुष्य दिले. म्हणजे काय केलं, श्रीपाद श्रीवल्लभांनी जेव्हा नरसावधानींचे निधन झाले तेव्हा त्यांच्या पुण्याचा भाग काढून त्यांना आयुष्य दिले. त्यामुळे आता या जन्मात काय त्यांच्या वाट्याला दारिद्र्य येणार. पण असे असले तरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेमुळे त्यांच्याकडे जरी दारिद्र्य असले तरी दोन वेळचे अन्न लाभेल असा आशीर्वाद त्यांनी त्याला दिला. दारिद्र्य असलास तरी तुला त्रास होणार नाही, आता त्रास कोणता नाही होणार नाही असे त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांनी नरसावधानींना सांगितले. आता नरसावधानींनी पुढे काय म्हटलं, हे श्रीपादा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे वर्तन करावे असा शास्त्राचा निर्धार आहे. तुमच्या आजोबांनी वैश्यांना वेदोक्त उप पद्धतीने उपनयन करता येईल असा जो निर्णय दिला तो चुकीचा नाही का? <clears throat> आता बघा, परत ज्यांनी कथा ऐकली असेल तेव्हा त्या ब्रा-, ब्राह्मणांच्या परिषदेमध्ये वाद चालू होता की वेदा वेदोक्त पद्धतीने वैश्यांना उपनयन करता येईल का? त्यावर ब्रा-, बापन्नाचार्यांनी हो असा निर्णय दिला होता. त्यावर अ, नरसावधानी त्यांना विरोध केला होता. असा हा मागच्या भागात येऊन गेला होता. तर तीच तोच प्रश्न त्यांनी आता विचारलाय, कारण का आता त्यांनाही पटलंय की हे श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तप्रभू आहेत आणि आपण त्यांच्याकडेच निर्णय घ्यावा म्हणून ते त्यांनी त्यांना विचारलेलं आहे. सत्य ऋषीश्वराच्या निर्णयात खोट शोधण्याचा प्रयत्न केल्यामुळे तुझी जिव्हा छाटून टाकली पाहिजे. आमचे आजोबा तुला कोण वाटते वाटले? ते साक्षात भास्कराचार्य आहेत. विष्णुदत्त आणि सुशीला स्व स्वार्थ म्हणजे काय ठाऊक नसलेली परम पवित्र अशी दंपती. त्यांना माझे माता पिता म्हणून जन्मास यावे असा आदेश मी काल काल व कर्म देवतांना दिला दिला. नरसिंह वर्मांचे पूर्वज श्री नृसिंह लक्ष्मी नृ लक्ष्मी नृसिंह सरस्वतीचे अनन्य भक्त. सिंहाचली होत असलेल्या यज्ञयागात मोठ्या प्रमाणावर अन्नदान केलेले पवित्र घराणे. मी त्यांना मी पीठिकापुरी जन्म घेण्यापूर्वी त्यांना कर्म पद्धतीने ही घटना घडवून आणली. या या तिन्ही घराण्यांशी माझे ऋणानुबंध एका जन्मात फेडले जाणार नाहीत आणि या अवतार काळात समाप्त करण्यासारखे नाहीत. माझा वरदहस्त त्यांच्यावर वंशोवंशी असेल. माझ्या दिव्य छत्रछायेत ते निश्चिंत राहतील. <clears throat> आता यावर नरसावधानींना दत्तप्रभू काय म्हणाले, सत्य ऋषीश्वर म्हणजे कोण? बापन्नाचार्य. हम्म. सत्य ऋषीश्वर बापन्नाचार्यानुत असं जे सिद्धमंगल स्तोत्रात जे आलेलं आहे ते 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 बापन्नाचार्य म्हणजे सत्य ऋषीश्वर. त्यांच्या निर्णयावर संशय घेतल्यामुळे तुझी जीव जीभच छाटून टाकली पाहिजे. आमचे आजोबा तुला वाटले तरी कोण, म्हणजे ते साक्षात भास्कराचार्य आहेत. आणि विष्णू दत्त आणि सुशीला म्हणजे एक स्वार्थ नसलेले जोडपे, परम पवित्र अशी दम दंपती आहे, त्यांना माझे माता पिता म्हणून जन्मास घालावे. म्हणजे जे आता त्यांचे जे माता पिता आहेत ते ते खरे कोण, पूर्वी ते विष्णू दत्त आणि सुशीला होते. तर त्यांच्या पोटी आपण जन्म घ्यायचा आणि त्यांना त्यांच्या ही श्रीपाद श्रीवल्लभांनी आधीच रचून ठेवलेली लीला होती. तर नरसिंह सरस्वती सरस्वती वर्म नरसिंह वर्मांचे पूर्वज हे कोण होते? लक्ष्मी नरसिंह सरस्व स्वामींचे अनन्य भक्त होते. सिंहाचली त्यांनी यज्ञयागात मोठ्या प्रमाणात अन्नदान केलेले पवित्र घराणे. त्यामुळे पीठिकापुरामध्ये जी घराणी होती तीन, व्यंकटय्या श्रेष्ठी, बापन्नाचार्य चार्य आणि नरसिंह वर्मा या तिघांशी पीठा श्रीपाद श्रीवल्लभांचे ऋणानुबंध होते आणि ते या जन्मात नाही, म्हणजे एकाच जन्मात नाही तर जन्मोजन्मीचे ऋणानुबंध राहणार आहे. आणि त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या येणाऱ्या पूर्ण पुढच्या पिढ्यांवर त्यांचे नेहमीच आशीर्वाद राहतील किंवा दिव्य कृपाछत्र राहील असं इथे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले. त्यामुळे लक्षात ठेवा, आता ही तीन नावं जी आहेत, बापन्नाचार्य, व्यंकटय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा, हे श्रीपादांसाठी आजोबांसारखेच, म्हणजे बापन्नाचार्य तर त्यांचे जन्माने आजोबाच होते, पण हे दोघं सुद्धा आजोबांसाठी आणि ह्या तिघांवर त्यांची खूप कृपा होती आणि या तिघांच्या घराण्यावर. आणि हे सतत त्या आता पुढच्या कथांमध्ये यांचा सतत उल्लेख येणार आहे. जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ मोठे होत जाणार आहे तेव्हा ते कधी बापन्नाचार्यांच्या घरी असतील, कधी व्यंकटय्या श्रेष्ठींच्या घरी असतील, तर कधी नरसिंह वर्मांच्याकडे असतील असतील असे हे त्यांचं गणन. आता भक्ता श्रीपादांचे अभय. आता पुढचा जो कथाभाग आहे तो थोडासा कठीण आहे, त्यामुळे पण आता हळूहळूच हे करू. तर आजच्या भागात आपण काय पाहिलं तर श्रीपाद श्रीवल्लभांनी नरसावधानींना त्यांचं दारिद्र्य येण्याचं कारण सांगितलं. आणि नरसावधानी जेव्हा दारिद्र्य दूर करा म्हणाले तेव्हा त्यांनी ते पुढच्या जन्मात दारिद्र्य दूर करीन, कारण का आता तुझी जी पाप कर्म जी आहेत त्यांचा परिणाम एवढा आहे की तू तुला हे हा जन्मात ते फेडता येणार नाही असं सांगितलेलं आहे. तर आता पुढचे हातचे जे भाग आहेत किंवा कालचा आजचा भाग हे थोडेसे ब्रह्मज्ञान सांगणारे किंवा आयुष्यातलं ज्ञान सांगणारे, पाप पुण्य. कारण का कसं असतं, पाप पुण्यावर आपण सहज बोलत असतो, सहजपणे एखादा छोटासा मेसेज रोज गुड मॉर्निंगच्या मेसेजमध्ये सुद्धा आपण छोट्या छोट्या गोष्टींवर पा पाप पुण्य याच्यावर टिप्पणी करणारे असे मेसेज पाठवत असतो. पण खरंच आपण ते फॉलो करतो का, किंवा ते आपण त्याप्रमाणे वागतो का, दुसरा फक्त आपण दुसऱ्यांना शिकवत असतो? हा फार महत्त्वाचा विचार करण्यासारखा गोष्ट आहे. काही लोकांचे स्टेटस पाहिले की तर असं वाटतं की अरे बापरे, हे काय नेहमी असं मा लिहितात निगेटिव्ह किंवा दुसऱ्यांना टोचून बोलणारं. खरं तर हे दुसऱ्यांसाठी कधी करूच नाही, कारण का जे कर्म करायचंय ते आपल्यासाठी करावं किंवा अकर्म करावं नेहमी, म्हणजे जे जे कोणासाठीच नसेल त्याला अकर्म म्हणतात, किंवा एखादं सत्कर्म अकर्म अशा प्रकारचं कर्म करावं. आपलं स्टेटस हे नेहमी दुसऱ्यांना जळवण्यासाठी, दुसऱ्यांना हे करण्यासाठी, जाणीव करून देण्यासाठी, टोचून बोलण्यासाठी का बरं असावं नेहमी. तसंच आपलं वागणंही नेहमी तसंच असावं जे दुसऱ्यांना बोलण्यात बोलते वेळी वागते वेळी त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. उगाच आपल्याला फार कळतं म्हणून कधी कधी आपण दुसऱ्यांना नेहमी टोचून बोलत असतो किंवा दुसऱ्यांना सांगत असतो. पण त्या जगज्जेत्याने आता आपल्याला ब्रह्मज्ञानाचा जणू काही पाठच शिकवला आहे की आपले पाप पुण्य याच्यावरची चर्चा केली. नरसावधानीच्या कथेच्या रूपात त्यांनी सांग आपल्याला हेच संदेश दिलाय की आपण आपल्याकडे खूप काही असतं पण ते दुसऱ्याला देतोच असं नाही, देण्याची दानत असावी. दानाचं देण्याचं महत्त्व इथे सांगितलेलं आहे. आणि प्रत्यक्ष परमेश्वर आला असताना त्यांची इच्छा असताना सुद्धा नरसावधानांनी मोहापायी आपल्याकडचा राजगिरा त्यांना दिला नाही. तर आपला हा जो मोह आहे हा आपण याचा त्याग केला पाहिजे, हेच यातून आपल्याला कळतं. आपल्याला एखाद्या गोष्टीत गुंतून न पडता जर कोणी याचक आला आणि खरंच आपली आपल्याकडे देण्याची पात्रता असेल तर आपण ते त्याला दिलं पाहिजे. हे आजच्या कथेतून श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं. आणि तसे केले नाही तर आपल्याला पाप फळ मिळते आणि ते आपल्याला जन्मोजन्मी भोगावे लागते. म्हणजे ते एखादं पाप जर आपल्याकडे आलं तर पापामुळे काय काय होतं, तर दारिद्र्य येतं, कुरूपता येते, आपली अपकीर्ती होते, असं सगळं पाप फळामुळे होतं, पापामुळे होतं, पापाचे फळ मिळताना होतं. आणि काही वेळा पापाचं फळ इतकं हे असतं की आपल्याला एका जन्मात ते भोगून पूर्ण होण्यासारखं नसतं. त्यामुळे काही काही वेळा पुढच्या जन्मात सुद्धा आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. आता पुढचा भाग आपण उद्या ऐकणार आहोत. आता मी तुम्हाला हे कथेमध्ये आता परत छोटे मोठे प्रश्न विचारून तुमच्याशी काय खेळू, कारण का आपण आता परत पाहिलं की श्रीपाद श्रीवल्लभ हेच दत्तप्रभू आहेत हे त्यांनी सांगितलं आणि तेच परब्रह्म आहे. आणि तो परब्रह्म जेव्हा आपल्याला उपदेश करत असतो त्यावेळेला आपल्याला काहीतरी चांगलं सांगत असतो, त्यावेळेला छोटे मोठे प्रश्न विचारून त्यात गुंतून न बसता कथेचा खरा अर्थ समजून आपण घेतला पाहिजे. तर नरसावधानींना ना कशामुळे बरे हे भोगावे लागले दारिद्र्य ते आपण पाहिलंच आहे आणि आपली वागणूक तशीच आहे. फक्त आजची कथा जे जे कोणी ऐकतील त्यांनी मला मेसेज करून तारीख टाकायची आजची आणि फक्त एवढंच लिहायचंय, श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.